आज मला मुंबईची आठवण, फार आठवण आली.
हॅलो, नमस्ते. आज आपण आलो आहे गोल्डन गेट पार्कमध्ये. या गोल्डन गेट पार्कची टोटल एरिया जी आहे ही 1017 एकर्स आहे. माझ्या पाठीमागे जे दिसतं आहे हे आहे क्वीन विलहेल्मिना ट्युलिप गार्डन. जरीही आज हे गार्डन नोन आहे ट्युलिपसाठी, तरीही it has a history. So Queen Wilhelmina नावाच्या एक नेदरलँडच्या क्वीन होत्या, त्यांच्या नावामागे हे नाव दिलं आहे. आणि the significance of this place was to have like to honour Dutch influence आणि friendship between US and Netherlands. So 1950मध्ये ही जागा बनली आहे आणि ते जे विंडमिल आपण बघतो हे 1902मध्ये बनलं आहे. आणि the reason for this was to show or to symbolize friendship between US and Netherlands after World War II. आता अजून आपण जागा फिरूयात ह्या गोल्डन गेट पार्कमध्ये आणि अजून एक्सप्लोअर करूयात. Let's see what it has to offer us today. माझ्या मागे जे तुम्हाला ट्रीज दिसत आहेत हे आपण जे मागच्या व्लॉगमध्ये पाहिलं माझ्या Carmel by the Sea cypress trees, हे तेच सायप्रेस ट्री आहेत. Because आपण आता कोस्टल लाईनवरती आहोत त्यामुळे this trees are everywhere here. आणि जस्ट हे जे गार्डन तुम्हाला मी दाखवलं त्याच्या मध्ये आणि समुद्रामध्ये फक्त एक रोड आहे. So the sea is just behind us right now. आपल्याला इथे अजून एक विंडमिल दिसतंय लांब. या पार्कमध्येच, गोल्डन गेट पार्कमध्ये एक सॉकर फील्ड आहे, भरपूर मोठा आहे ॲक्च्युली ते, आणि मुलं खेळतात इथे सॉकर. सो आपला नेक्स्ट स्पॉट आहे मिडल लेक. आपण पोचलोच आहोत तिथे, जस्ट गाडी पार्क केली आहे आणि एकदम जवळ पार्किंग आहे. So let me show you. एकदम साफ पाणी आहे इथे. Just look at this.
इथे लोक छान वॉक करतात. सो प्रत्येकासाठी काही ना काहीतरी करण्यासाठी आहेच या पार्कमध्ये. एक गोष्ट मी ऑब्झर्व केली आहे, इथे व्हरायटी ऑफ फ्लावर्स एवढी आहे आणि सगळे वेगवेगळे फुलं आहेत. आधी जी लेक पाहिली त्याच्या शेजारी ही लेक आहे. I think this is the middle lake आणि पाणी खूप जास्त स्वच्छ आहे हे. Let me show you. So आपण आता ह्या ज्या लेककडे आलो, ह्या लेकचं नाव आहे मिडल लेक. आपण ह्या आधी जी लेक पाहिली त्याच्या जस्ट शेजारीच ही लेक आहे आणि जर तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये तर खूप स्वच्छ पाणी आहे आणि हे नॅचरल लेक नाही आहे, मॅनमेड लेक आहे. तर तुम्हाला तिथे सेंटरमध्ये दिसत असेल फिल्ट्रेशन होतं आहे वॉटरचं आणि पूर्ण पाणी कंटिन्युअस 24/7 ते साफ करत राहतं, त्यामुळे एवढं स्वच्छ आहे. लिटरली तळ पण दिसतं आहे खाली पाण्याचं. So it's really beautiful. So आम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे इथे की इथे कोणत्याही एजच्या लोकांसाठी काही ना काहीतरी करण्यासाठी आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. बीचजवळ असल्यामुळे सर्फिंग करणारे लोकं खूप आहेत आणि खूप लोकं डॉग पार्क असल्यामुळे डॉग्सला वॉकला घेऊन येतात आणि मी खूप सारे ओल्ड लोकांना इथे वॉक करताना पाहिलं आहे. सो आणि लेक साईड पिकनिक एरियाज आहे, लोकं आपले जेवण किंवा काही घेऊन येतात आणि बुक रीडिंग वगैरे करतात. So there is something or the other for everyone. So आम्हाला भूक लागली आहे तर आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे, लिओस टाको ट्रक म्हणून. A very good friend of mine Vinit had taken us here in LA आणि त्यांचीच ब्रांच इथे आहे. So are you excited?
हां, एलएला आपण एक खाल्लं होतं ॲक्च्युली आणि आपण मिस करत होतो.
Yeah, he got us hooked and now we were missing it, but fortunately we found one here.
so ते
So आपण आज टेस्ट करून बघूयात.
त्यांनी नवीन ओपन केलं इथे.
हो, सो SF सिटीमध्ये फर्स्ट आहे. So let's try and see how it is. स्वतः जस्ट आम्ही जेवण केलंय आणि आता पुढच्या स्टॉपवर जाऊया. खूप शांतता आहे इथे, सिटीच्या मधोमध आहे 1017 एकरचं हे पार्क, पण एवढी शांतता आहे, I can't begin to tell you. It's really beautiful.
जे लेक पाहिलेलं त्या लेकच्या शेजारीच आपण बसून जेवण केलं आता. Horse riding place near by. आमचाही फर्स्ट टाईम आहे, सो आम्हाला आयडिया नाही आहे काय आहे ते. So we'll know once we go there. Let's see. So आपण हॉर्सेस पाहायला गेलेलो तर तिथे हॉर्सेस नव्हते unfortunately, but we found another spot in Golden Gate Park itself, that is bison paddock. माझ्या पाठीमागे बायसन्स आहे, मी तुम्हाला दाखवते. बायसन्स आपण तर पाहिलेत आता. आता आपण नेक्स्ट स्पॉट शोधूयात. खूप मोठं पार्क आहे, सो आपल्याला ॲक्च्युली लिस्ट शॉर्ट करायला लागते by selecting the spots that we really want to go to. I hope we find something good आणि मग तिकडे जाऊयात आपण. SFला वेदर खूपच छान असतं आणि कधी आलं तरी वाईब खूप प्लेझेंट असते, सो खूप छान वाटतं इथे आल्यावरती. Look at this flowers. आपण गोल्डन गेटच्याच कन्झर्वेटरी ऑफ फ्लावर्स या गार्डनमध्ये आलो आहोत. अतिशय सुंदर गार्डन आहे, मी तुमच्याला दाखवते. आणि माझ्या पाठीमागे स्ट्रक्चर हे मंदिरासारखं दिसतंय, but it's not a temple. Let me show you the garden. So he G building दिसतीये माझ्यासमोर, कन्झर्वेटरी ऑफ फ्लावर्सची, इथे सगळ्या टाईपचे फ्लावर्स मोस्टली असतात आणि त्यांनी ते प्रिझर्व केलेले आहेत. पण हे अनफॉर्च्युनेटली 6 PMला बंद होतं आहे आणि आता 6:05 झाले. We always 5 minutes late. Another day, another ocean. तुम्हाला आतापर्यंत कळालंच असेल मला बीचेस किती आवडतात. खूप सुंदर आहे. ॲक्च्युली आपण ज्या पार्कमध्ये गेलो होतो, गोल्डन गेट पार्कमध्ये, त्याच्या जस्ट शेजारीच हे बीच आहे. तर while leaving we thought why not just go at the beach and conclude our day, conclude our vlog.
कसं वाटलं आज इथे आई बाबा?
समुद्र बघून खूप छान वाटलं मला आज. आज मला मुंबईची आठवण, फार आठवण आली.
हो.
हां, गिरगाव चौपाटी म्हणजे हे बघून मला गिरगाव चौपाटीची आठवण आली, शिवाजी पार्कची आठवण आली आणि छान आहे सिनरी पण बघण्यासारखी आहे, सुंदर वाटलं. लहान म्हणजे मुलं लहान असताना आम्ही गिरगाव चौपाटीला घेऊन जायची मी, त्यावेळचीच मला खूप आज आठवण येते.
हां.
त्यावेळची वेळ कशी होती आणि आत्ता कशी आहे हे मला खूप बरं वाटलं आज.
हो.
नेहमी आम्ही गिरगाव चौपाटीला फिरायचो मुलांना छोट्या घेऊन.
हां.
आता मुलांनी आम्हाला इकडे अमेरिकेमध्येच ह्या चौपाटीला, अमेरिकेच्या चौपाटीमध्ये घेऊन आलेले आहेत आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि समाधान पण वाटतो.
त्याचं खूप समाधान वाटलं, समाधान पण वाटलं, छान वाटलं.
छान.
सो आता आपण इथून पुढे जाणार आहोत गिरार्डेली स्क्वेअरला. It's a famous ice cream from California आणि आईबाबांनी अजून ट्राय केली नाही आहे, so we thought of trying that today. Let's go. आहे Ghirardelli Square, San Francisco's famous ice cream spot आणि बीच. माझ्या लेफ्ट साईडला मला गोल्डन गेट दिसतोय. सनसेट झालं आता जस्ट छान. आणि माझ्या पाठीमागे जे बघताय ते आहे Ghirardelli Square. This is California's most famous ice cream spot. खूप लांबून लोक येतात इथे. Whenever they come to California, they make sure they try this ice cream. आज आपण सुद्धा आईबाबांसोबत ट्राय करणार आहोत. सो चला. तर आजचा आपला हा व्लॉग इथेच संपतोय आणि I hope तुम्ही तेवढाच एन्जॉय केला जेवढा आम्ही एन्जॉय केलाय. आणि लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात आपण. सो कमेंट्समध्ये मला नक्की सांगा मी काय इम्प्रूव्ह करू. I would love to hear from you. आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. See you in the next vlog. Bye.